आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या भोंगळ कारभाराने कळस गाठलाय. पावसाळा सुरू झाल्यावर केडीएमसी मुख्यालयाच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात ड्रेनेज तुंबल्याने रस्त्यावरून घाण पाणी वाहत आहे. तसेच ड्रेनेज लाईनच्या मेन होलवरील झाकण तुटलंय. त्या ठिकाणी दुर्घटना कधी होऊ शकते. इतकेच नाही, ड्रेनेजचे घाण पाणी रस्त्यावर आणि चौकात पसरले आहे. त्यामुळे पादचारी, नागरिक आणि व्यापारी वर्गास त्याचा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. केडीएमसी मुख्यालयाच्या हाकेच्या अंतरावर ही परिस्थिती आहे, तर शहराच्या अन्य ठिकाणी काय स्थिती असेल, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे.
हा, सदर जागेत या काही व दिवसापासून हे सगळे ड्रेनेज तुंबून वाहत आहे. प्रशासनाला, नगरपालिकेला आम्ही कळून सुद्धा इथे काही लक्ष दिले जात नाही. वारंवार हे पाणी वाहत आहे आणि दुर्गंधी पसरत आहे आणि त्यामुळे आम्हाला इथे रा व्यावसायिक आणि आम्ही काय एक कुटुंब इथे आम्ही राहतो आहे, त्याला आम्हाला आजाराचा ह्या उपद्रवाचा त्रास होणार आहे आणि आणि तो होतोच आहे.